अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
अध्याय 5वा. श्री साई पुनः प्रकटी भवन. श्री साईंचे शिर्डीत पुन्हा प्रगट होणे. श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सरस्वती देवीला नमस्कार असो. श्री गुरु महाराजांना नमस्कार असो. श्री कुलदेवतेला नमस्कार असो. श्री सीता व श्री रामचंद्र यांना नमस्कार असो. श्री सद्गुरू साईनाथांना नमस्कार असो. आता बाबा शिर्डीत गुप्त होऊन चांद पाटलाबरोबर पुन्हा कसे आले त्याची कथा पूर्वीच्या कथेच्या अनुसंधानाने ऐकावी. स्वतः बाबांनी पाणी वाहून कशी बाग निर्माण केली, गंगागीर वगैरे संतांचे एकत्र जमणे कसे झाले, या गोष्टींकडे लक्ष देणे पावन करणारे आहे. पुढे काही काळपर्यंत बाबा जे गुप्त झाले होते ते हे रत्न शिर्डीत आलेल्या मुसलमानाच्या वऱ्हाडात आढळले. त्याआधी देवीदास शिर्डीत येऊन राहिले होते. पुढे जानकीदास नावाचे गोसावी शिर्डीत राहायला आले होते. तो प्रकार कसा घडला ते आता तपशीलवार सांगतो. श्रोत्यांनी लक्ष देऊन आदरपूर्वक ऐकावे. औरंगाबाद जिल्ह्यातील धूपखेडे गावातील भाग्यवान मुसलमान, ज्याचे नाव चांद पाटील होते, तो औरंगाबादेचा प्रवास करीत असताना त्याची एक घोडी हरवली आणि 2 महिने तिचा तपास लागला नाही. आता ती कशाची सापडते म्हणून पाटील पूर्ण निराश झाले. घोडीसाठी खूप हळहळले आणि खोगीर म्हणजे घोड्यावर बसण्यासाठी घालण्याचे जीन पाठीवर मारून आल्या वाटेने परत फिरले. औरंगाबाद मागे टाकले. 4.5 कोस म्हणजे 9 मैल किंवा सुमारे 14 किलोमीटर पुढे आले. मार्गात आंब्याचे झाड लागले. त्याखाली हे रत्न दिसले. त्याच्या डोक्यावर टोपी, अंगात कफनी व बगलेत सटका होता. त्याने तंबाखू चुरून चिलीम तयार केली. तोच त्या ठिकाणी आश्चर्याची गोष्ट घडली. चांद पाटील रस्त्याने जात असताना त्याने त्या फकीराला हाका मारताना ऐकले. फकीर म्हणाला, ये रे, जरा सावलीत बैस आणि चिलीम पिऊन मग पुढे जा.
फकीराने आणखी विचारले की हे खोगीर कशासाठी? तर पाटलाने सांगितले की घोडे हरवले. तेव्हा फकीर म्हणाला, जा त्या नाल्यात शोध घे. त्याप्रमाणे शोधताच घोडे लगेच सापडले. चांद पाटील आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणू लागला, अवलिया भेटला, याच्या करणीला पार नाही, याला माणूस कसे म्हणावे. पुढे तो पाटील घोडी घेऊन परतला आणि पूर्वीच्या जागी आला. फकीराने त्याला जवळ बसवले. आपल्या हाताने चिमटा उचलला, तेथेच मातीत खुपसला. आतून जळजळता निखारा काढला आणि हातातील चिलमीवर ठेवला. मग छापी म्हणजे चिलमीला गुंडाळलेले फडके भिजवण्यासाठी सटका उचलून घेतला. जवळपास पाणी नाही म्हणून जमिनीवर तो आपटला तर लगेच पाणी निघायला लागले. छापी भिजवून पिळली आणि चिलमीच्या भोवती गुंडाळली. स्वतः चिलीम प्याला आणि पाटलालाही पाजली. हा चमत्कार पाहून पाटलाची मती गुंग झाली. त्याने फकीराला आपल्या घरी येऊन ते पावन करण्यास आग्रह केला आणि स्वेच्छेने देह धारण करणाऱ्या त्या बाबांनीही त्या पाटलावर अनुग्रह केला. ते दुसऱ्या दिवशी गावात गेले, पाटलाच्या घरी उतरले, काही काळ तेथेच राहिले आणि मग ते परत शिर्डीला आले. चांद पाटील हा धूपखेड्याचा ग्रामाधिकारी होता. त्याच्या बायकोच्या भाच्यासाठी नवरी मिळून शिर्डीत विवाहसंबंध जुळला. चांदभाईच्या कुटुंबाचा भाचा लग्नायोग्य झाला होता. त्याला शिर्डीच्या वधूचा शरीरसंबंधांचा सुयोग घडला. वऱ्हाड बरोबर गाड्या घोडी घेऊन शिर्डीस यायला निघाले आणि बाबा देखील त्या चांदभाईच्या ओढीने त्या वऱ्हाडात सामील झाले. लग्न झाले, वऱ्हाड परतले. बाबा एकटेच मागे राहिले आणि राहिले ते राहून गेले आणि शिर्डीचे भाग्य उदयास आले. साईबाबा हे अविनाशी व पुरातन आहेत. ते हिंदूही नाहीत व मुसलमानही नाहीत. ते जात पात कुळ गोत गोत्र याशिवायचे आहेत व आत्मज्ञान हेच त्यांचे स्वरूप आहे. लोक जे साई साई म्हणतात ते काय त्यांचे नाव ठेवलेले होते? या साई म्हणून बहुमानाने त्यांना हाक मारली गेली, तेच हे त्यांचे नाव होय. आरंभी वऱ्हाडाबरोबर खंडोबाच्या देवळापाशी म्हाळसापतीच्या अंगणात बाबा उतरल्या दिवशी हे नाव त्यांना पडले. सुरुवातीला ते भगताचे अंगण होते, पुढे ते अमीनभाईचे झाले. लग्नाचे जे वऱ्हाड आले ते येथेच वडाच्या झाडाखाली उतरले. खंडोबाच्या पटांगणात सर्व गाड्या सुटल्या आणि बाबा देखील तेथे सर्वांबरोबर उतरले. हे बालफकीर गाडीतून खाली उतरलेले प्रथम भगताच्या दृष्टीस पडले, तेव्हा ते या साई म्हणून त्यांना सामोरे गेले आणि तेथून हे नाव पडले. मग पुढे तेव्हापासून लोक साई साई असे म्हणून त्यांना हाक मारू लागले आणि तेच नाव रूढ झाले.
नंतर बाबा तेथे चिलीम प्याले, मशिदीत राहायला गेले, देवीदासांच्या सहवासात रमले आणि शिर्डीत सुखावले. बाबांची बैठक कधी चावडीत तर कधी देवीदासांच्या संगतीत तर कधी मारुतीच्या देवळात असे आणि लहर येईल तेथे ते रमून राहत असत. देवीदास हे शिर्डी गावात बाबांच्या आधीच आलेले होते. पुढे जानकीदास नावाचे महानुभावी अर्थात विद्या व बुद्धी यांनी श्रेष्ठ गोसावी शिर्डीत आले. त्या जानकीदासांबरोबर साई महाराज बोलत बसत असत. उभयतांचे एकमेकांवर मोठे प्रेम होते आणि त्यांची बैठक नित्यनेमाची असायची. त्यांचा हा असा समागम सगळ्यांनाच अत्यंत सुखदायक झाला होता. तसेच गंगागीर नावाचे पुणतांब्याचे एक गृहस्थाश्रमी थोर वैष्णव यांचे वरच्यावर शिर्डीत येणे होत असे. सुरुवातीला दोन्ही हातात मातीच्या घागरी घेऊन विहिरीवरून साईबाबांना पाणी वाहताना पाहून या गंगागिरांना मोठे आश्चर्य वाटले. परंतु पुढे साईबाबांशी अशी समोरासमोर भेट होताच ते अगदी स्पष्टपणे म्हणाले, धन्य शिर्डीचे भाग्य की असले श्रेष्ठ रत्न तिने मिळवले. आज हा खांद्यावर पाणी वाहतो, परंतु ही मूर्ती सामान्य नाही. या भूमीचे काही पुण्य होते म्हणूनच ही मूर्ती येथे येऊन पोहोचली. तसेच आनंदनाथ नावाचे विख्यात असलेल्या एका संतांचेही हे अद्भुत कर्तृत्व करतील असे भाकीत होते. या महाप्रसिद्ध आनंदनाथांचा येवलेगावी मठ होता. ते काही शिर्डीकरांबरोबर एकदा शिर्डीस आले. अक्कलकोट महापुरुष यांचे आनंदनाथ शिष्य होते. साईबाबांना समक्ष पाहून ते म्हणाले, अहो, हा प्रत्यक्ष हिरा आहे, हिरा. आज जरी हा उकिरड्यावर पडला तरी हा हिरा आहे, गारगोटी नव्हे. आनंदनाथांचे हे उद्गार निघाले तेव्हा बाबांचे पोरवय होते. आनंदनाथ आणखी म्हणाले, माझे हे बोल ध्यानात ठेवा, पुढे तुम्हाला आठवण येईल. असे पुढचे भविष्य सांगून मग आनंदनाथ येवल्यास परत गेले. हे साई तरुण वयात डोक्यावरचे केस सबंध राखीत असत, डोके कधीच मुंडवीत नसत आणि एखाद्या पैलवानासारखा पेहराव करीत असत. बाबा जेव्हा राहत्याला जात तेव्हा झेंडू, जाई, जुई वगैरेंची रोपे आणीत आणि आपल्या हातांनी उजाड जागेत लावीत आणि नियमितपणे पाणीही घालीत असत. त्यांचे भक्त वामनतात्या त्यासाठी मातीचे कच्चे दोन घडे दररोज पुरवीत आणि बाबा आपल्या हातांनी पाणी शिंपीत असत. विहिरीवरील कुंडीमधून पाणी खांद्यावर वाहून आणीत आणि संध्याकाळ होताच ते निंबाच्या झाडाखाली नेऊन ठेवीत असत. तेथे ठेवण्याचा अवकाश की ते घडे जागच्या जागी फुटून जात आणि वामनतात्या दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी बाबांना नवे घडे आणून देत असत. खरे म्हणजे भाजलेला घडा टिकाऊ व चांगला, परंतु बाबांना कच्चा कोरा कुंभाराच्या भट्टीत घालण्याच्या श्रमाशिवायचा घडा लागे. घड्याचा विकरा अर्थात विकण्याची क्रिया ते आधीच घडवून आणीत.
3 वर्षे हाच उद्योग करून बाबांनी उघड्या जागेत बगीचा उठविला आणि त्याच जागी आज हा सुयोग येऊन वाड्याचा उपभोग लोक घेत आहेत. येथेच निंबवृक्षाखाली एका भाई नावाच्या भक्ताने पूजा करण्याची इच्छा असणाऱ्या साधकांकरिता अक्कलकोटच्या स्वामींच्या पादुका स्थापल्या. भाईंचे उपास्य दैवत अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते आणि त्यांच्या छबीचे पूजन ते निष्ठेने व नित्य नियमाने करीत असत. एकदा त्यांना वाटले की आपण अक्कलकोटी जावे, पादुकांचे दर्शन घ्यावे आणि मनोभावे पूजा उपचार समर्पावेत. मुंबईहून निघायची सर्व तयारी केली. उद्या निघणार तो त्यांचा बेत तसाच राहून गेला आणि त्यांनी शिर्डीची वाट धरली. उद्या जाणार तो आज स्वप्नात स्वामी समर्थांची आज्ञा झाली की सध्या माझा निवास शिर्डीत आहे, तर तू तेथे जा. अशी ती आज्ञा शिरी वंदून मुंबईहून भाई निघाले आणि शिर्डीत 6 महिने राहून आनंद संपन्न झाले. भाई अत्यंत निष्ठावंत होते. त्या दृष्टांताची आठवण राहावी म्हणून तेथे निंबवृक्षाखाली त्यांनी स्वामींच्या पादुका स्थापल्या. शके 1834 अर्थात सन 1912 साली श्रावणातील शुद्ध पक्षाच्या पुण्यकाळी भजन पूजनासह प्रेमपूर्वक निंबातळी त्या पादुका स्थापिल्या. चांगला मुहूर्त पाहून दादा केळकरांच्या हस्ते पादुकांची स्थापना करवली. मग उपासनींनी स्वतः सर्व शास्त्रोक्त विधिविधान केले. पुढील व्यवस्था भाईंनी याप्रमाणे सोपविली. दीक्षित नावाच्या ब्राह्मणाने पूजा करायची आणि सगुण नावाच्या भक्ताने इतर व्यवस्था पाहायची, असे हे पादुकांचे आख्यान आहे. प्रत्यक्ष ईश्वराचे अवतार असलेले हे संत स्वतः निर्विकार असून असेच जगताचा उद्धार व कल्याण करण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेतात. पुढे काही दिवस गेल्यावर एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. ती श्रोत्यांनी ऐकली म्हणजे त्यांच्या मनाला नवल वाटेल. मोहिद्दीन नावाच्या एका तांबोळी अर्थात खाण्याची पाने विकणाऱ्याबरोबर साईबाबांचा काही बेबनाव होऊन त्यांची कुस्ती जुंपली आणि एकमेकांची लढाई लागली. दोघेही पटाईत पहिलवान, परंतु नशिबापुढे जोर चालत नाही. मोहिद्दीन बलाढ्य होऊन सामर्थ्य कमी झालेले बाबा जिंकले. तेव्हापासून मग निश्चय करून बाबांनी आपला सर्व पोशाखच बदलला. अंगावर कफनी ओढली, लंगोट लावला आणि डोक्याला फडका गुंडाळला. गोणपाटाचे बसण्यासाठी आसन केले, त्याचेच अंथरूण केले आणि फाटके तुटके नेसून त्यातच समाधान मानू लागले. ते सदा म्हणत, गरिबी म्हणजेच खरी बादशाही आहे. श्रीमंतीपेक्षा लाख पटीने ती श्रेष्ठ आहे. गरिबांचा अल्ला भाई असतो. गंगागिरांचीही तशीच स्थिती होती. त्यांना पहिलवानीची फार आवड होती. एकदा कुस्ती खेळत असताना त्यांना वैराग्य आले. योग्य वेळेची घटका आली आणि एका सिद्ध पुरुषाची वाणी बोलली, देवाबरोबरच खेळ करून शरीर झिजवले पाहिजे.
कुस्ती खेळता खेळता गंगागिरांच्या कानावर हे अनुग्रहाचे शब्द पडले आणि संसारावर पाणी सोडून ते परमार्थ भजनाला लागले. पुणतांब्याच्या जवळ नदीच्या दोन प्रवाहांमधील बेटावर बुवांचा मठ आहे आणि सेवेसाठी शिष्यही आहेत. असो. पुढे साई फक्त विचारलेल्याचेच उत्तर देत आणि स्वतः आपण कोणाबरोबर कधीही बोलत नसत. दिवसा त्यांची बैठक कधी निंबाखाली असे तर कधी गावाच्या सीमेवरच्या ओढ्याजवळील बाभळीच्या आडव्या फांदीच्या सावलीत ते बसत असत. कधी तेथून एका मैलावरील निमगावच्या परिसरात दुपारी तिपारी मनास येईल तसे ते हिंडत असत. निमगावची जहागीरदारी प्रसिद्ध त्र्यंबक डेंगळ्यांच्या घराण्याकडे होती. त्यातील बाबासाहेब डेंगळ्यांवर बाबांचे भारी प्रेम होते. निमगावच्या फेरीवर गेले की बाबा त्यांच्या घरी जात आणि दिवसभर अतिप्रेमाने त्यांच्याबरोबर बोलत असत. त्यांना नानासाहेब नावाचा एक लहान भाऊ होता. त्याला मूलबाळ नव्हते म्हणून तो मनाने दुःखी होता. पहिल्या बायकोस योग लवकर येईना म्हणून दुसरे लग्न केले, पण तरीही ऋणानुबंध चुकेना. खरोखरच नशिबाचे नियम समजण्यास कठीण असतात. पुढे बाबासाहेबांनी नानासाहेबांना साईबाबांच्या दर्शनाला पाठवले आणि त्यांना आशीर्वाद लाभून पुत्रप्रसाद प्राप्त झाला. नंतर साईबाबांचा महिमा वाढत जाऊन त्यांच्या दर्शनाला जनसमुदाय लोटू लागला. ही बातमी अहमदनगरला जाऊन पोहोचली. तेथे सरकार दरबारी नानासाहेबांचे बरेच येणे जाणे होते. तेथे जिल्ह्याच्या कचेरीत चिदंबर केशव गाडगीळ नावाचे चिटणीस होते. त्यांना नानासाहेबांनी पत्र धाडले की साई समर्थांचे दर्शन घेण्यासारखे आहे, तुम्ही आपली मुले बाळे व इष्टमित्र घेऊन दर्शनाला यावे. असे एकामागून एक अनेक जण शिर्डीस येऊ लागले आणि जसजसा बाबांचा लौकिक वाढत गेला तसतसा त्यांच्या दर्शनाचा परिवारही वाढत गेला. साईबाबांना जरी कोणाची सोबत लागत नव्हती तरी दिवसा ते भक्तमंडळींनी वेढलेले असत आणि सूर्यास्त झाल्यावर शिर्डी गावातील पडक्या मशिदीत ते निजत असत. त्यांच्या अंगात पायघोळ कफनी व डोक्याला एक पांढरा फडका असे आणि जवळ सदा सर्वदा चिलीम, टमरेल व सटका तंबाखू असे. ते धुवून स्वच्छ केलेले पांढरे वस्त्र डाव्या कानामागे जटाजुटेप्रमाणे गुंडाळीत असत. असे हे त्यांचे कपड्यांनी शरीर झाकणे असे. 8-8 दिवस त्यांची अंघोळ नसे, पायात जोडा किंवा चप्पल नसे आणि तरटाचे आसन असे. पोत्याच्या एका तुकड्यावरच त्यांची नित्य बैठक असे. टेकायला तक्क्या कसा तो त्यांना ठाऊक नव्हता. त्यांना समाधान कशानेही मिळत असे. ते जुने तरट त्यांची आवडती बैठक होती आणि त्या ठिकाणी ते निश्चयपूर्वक सदा सर्वदा दिवसभर बसलेले असत. अशा प्रकारे बसायला किंवा अंथरायला तेच तरट व कमरेला नेसायला फक्त एक लंगोटी होती. दुसरे वस्त्र पांघरणे नव्हते.
थंडीपासून रक्षण करण्यासाठी फक्त एक धुनीच तेवढी होती. गोण्याच्या आसनावर बसलेले बाबा दक्षिण दिशेकडे तोंड करून डावा हात कठड्यावर ठेवून समोर धुनीकडे पाहत मशिदीत बसलेले असत. जणू काय अहंकार व वासनारहित नाना प्रकारच्या मनोव्यापारांची आहुती तसेच सकल प्रपंच प्रवृत्तीचे हवन धुनीमध्ये नाना प्रकारच्या युक्त्यांनी ते करीत असत. अशा त्या अतिशय उष्ण कुंडाला बाबांनी ज्ञानाच्या अभिमानाचा ओंडा अर्थात लाकडाचा ठोकळा लावला. त्यांच्या तोंडी सदैव अल्ला मालिक असे आणि ते सदा त्याचे गुणगान करीत असत. मशीद तरी ती केवढी, 2 खण ती जागा, त्यातच बाबा बसत उठत आणि सर्वांना भेटही देत असत. गादी तक्क्या तो आता आला आणि भोवती भक्तसमुदायही आता गोळा झाला. सुरुवातीला त्यांच्याजवळ जायला सगळ्यांना निर्भयता वाटत नव्हती. सन 1912 पासून हा सारा प्रकार सुरू झाला आणि मशिदीच्या अवस्थेतही खरा बदल होण्यास सुरुवात झाली. मशिदीच्या जमिनीत गुडघ्या एवढे खड्डे होते. तेथे भक्तांच्या भावापायी एका रात्रीत फरशी झाली. मशिदीत राहण्यास येण्याआधी बाबा तकियात राहत असत आणि तेथेच बऱ्याच काळपर्यंत ते रमले होते. तेथेच पायात घुंगरू बांधून खंजिरीच्या तालावर बाबा अतिसुंदर नाचत असत आणि प्रेमाने गोड गातही असत. आरंभी साई समर्थांना दिवे लावण्याचा उत्सव किंवा रोषणाई करण्यात मोठी हौस असे. त्यासाठी ते स्वतः दुकानदारांकडे तेल मागायला जात असत. टमरेल हातात घेऊन वाण्या तेल्यांच्या दुकानातून स्वतः तेलाची भिक्षा मागत. ते तेल आणून पणत्यात भरीत असत आणि मशिदीत व देवळात झगझगीत पणत्या पेटवीत असत. असे हे काही दिवसपर्यंत सतत चाले. दिव्यांची पूजा करण्याची बाबांना फार आवड. दिवाळीची रोषणाई देखील ते करीत. चिंध्या काढून वाती वळीत आणि मशिदीत दिवे पेटवीत. रोज ते तेल फुकट आणीत. परंतु एकदा वाण्यांच्या मनात कपट आले आणि सर्वांनी मिळून कट केला की आताही कटकट पुरे. मग दररोज नियमाप्रमाणे बाबा तेल मागण्यास गेले असता सर्वांनी नाही म्हटले असता मोठे आश्चर्य घडले. बाबा न बोलता परत गेले आणि पणत्यात सुकेच काकडे ठेवले. तेल नसता आता ते काय करतात याची मौज वाणी पाहू लागले. बाबांनी मशिदीच्या चौथऱ्यावरील टमरेल उचलून घेतले. त्यात थोडेसे तेल होते. मोठ्या कष्टाने सांजवात पेटवली जाईल त्या तेलात पाणी घातले आणि ते स्वतः पिऊन टाकले. अशा प्रकारे ते ब्रह्मार्पण करून त्यांनी निव्वळ पाणी घेतले. मग ते पणत्यात ओतून सुके काकडे पूर्णपणे भिजवून त्यांना काड्या ओढून लावल्या आणि दिवे पेटवून दाखवले. असे ते पाणी पेटलेले पाहून वाण्यांनी तोंडात बोटे घातली आणि मनात म्हणू लागले, की आपण बाबांशी खोटे बोललो ते फार वाईट केले. अगदी थोडेसेही तेल नसताना सर्व रात्रभर पणत्या जळल्या. सर्व लोक म्हणू लागले की वाणी साईबाबांच्या दयेच्या लायकीचे नाहीत. वाण्यांना पश्चात्ताप होऊ लागला की केवढे हे बाबांचे सामर्थ्य, आपण मात्र खोटे बोलून पाप जोडले आणि बाबांना व्यर्थ संताप दिला. बाबांच्या तर हे ध्यानीमनी नव्हते. लोकांप्रित्यर्थ त्यांचे राग किंवा द्वेष धरणे नव्हते. त्यांना कोणी शत्रू किंवा मित्र नव्हता. सर्व प्राणी त्यांना सारखेच होते. असो, आता पूर्वानुसंधानाने मोहिद्दीन कुस्तीत यशस्वी झाल्यानंतरच्या चरित्राचा महिमा लक्ष देऊन ऐका. कुस्तीनंतर 5व्या वर्षी अहमदनगरचा राहणारा एक फकीर जव्हार अली होते. तो शिष्यांसह राहत्याला राहण्यासाठी आला. एक उघडी मोकळी जागा पाहून वीरभद्राच्या देवळाजवळ त्या फकीराने तळ दिला. हा फकीर खरोखर भाग्यवान होता. जर तो तसा नसता तर सर्वत्र प्रसिद्धी पावलेला साईसारखा मौजेचा शिष्य त्याला कसा लाभला असता? गावात बरेच लोक होते. त्यात कित्येक मराठे होते. त्यातील एक भगू सदाफळ नावाचा माणूस त्याचा सेवक झाला. फकीर मोठा पढीक होता. कुराण शरीफ हातात असलेल्या आवळ्याप्रमाणे त्याला स्पष्ट होते. स्वार्थी, परमार्थी व भाविक असे अनेक लोक त्याच्या चरणी लागले. फकीराने तेथे ईदगा अर्थात नमाज पढण्याची जागा बांधण्यास सुरुवात केली. काही दिवसांनंतर त्याच्यावर वीरभद्र बाटविल्याचा आरोप आला आणि ईदगा बांधणे बंद पडले. गावकऱ्यांनी फकीराला गावाबाहेर घालविले. मग तो शिर्डीस आला आणि बाबांजवळ मशिदीत राहिला. फकीर मोठा गोड बोलणारा होता. गाव त्याच्या भजनी लागला. बाबांना देखील त्याने काही करणी करून मोहिनी घातली असे लोक म्हणू लागले. तो बाबांना म्हणाला, तू माझा चेला हो. बाबांचा स्वभाव भारी विनोदी. त्यांनी हो म्हटल्याबरोबर त्याला फार आनंद झाला आणि बाबांना बरोबर घेऊन तो निघाला. बाबांसारखा खंबीर शिष्य व जव्हार अली त्याचे गुरु झाले. दोघांचा राहत्यात राहण्याचा विचार झाला. गुरुला शिष्याच्या कळेची कल्पना नव्हती. शिष्याला गुरुच्या अवकळेची कल्पना होती. परंतु शिष्याने त्यांचा केव्हाही उपमर्द केला नाही आणि आपला शिष्यधर्म पाळला. गुरुमुखातून जे जे वचन बाहेर आले त्याची योग्यता किंवा अयोग्यता पाहिली नाही आणि ते वरच्यावर झेलले. गुरुच्या घरी पाणी देखील वाहिले. अशा प्रकारे बाबांची गुरुसेवा चालली. शिर्डीत केव्हा तरीच ते येत असत. असे जेव्हा वारंवार होऊ लागले तेव्हा मग काय घडले पहा. पुढे बाबा राहत्यासच राहू लागले. फकीराच्या फारच नादी लागले आणि बाबा आता शिर्डीला अंतरले असे सर्वांना वाटले. गावकऱ्यांची कल्पना झाली की जव्हार अली आपल्या योगसामर्थ्याने साईबाबांना बांधून ठेवत आहे. परंतु साईबाबांची कळा वेगळीच होती. ते आपल्या देहाचा अभिमान जाळीत होते. श्रोते सहज तर्क करतील की साईबाबांना अभिमान कोठून आला?
पण हे आचरण लोकसंग्रहाकरिता होते. हेच त्यांचे अवतार घेण्याचे कारण होते. शिर्डीत जे बाबांचे प्रेमी भक्त होते त्यांचा बाबांवर फार लोभ होता. त्यांना बाबांपासून वेगळे राहणे अयोग्य वाटले. जव्हार अलीच्या सर्वस्वी अधीन झालेले त्यांना पाहून गावकऱ्यांचे मन उद्विग्न झाले आणि त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे चालणारे कसे करावे या विचारात ते गढून गेले. जसे सोने व त्याची चमक किंवा दिवा व त्याचा उजेड, तशीच या गुरुशिष्याची स्थिती होती आणि त्या दोघांनाही ऐक्याचा तसाच अनुभव येत होता. मग हे शिर्डीचे भक्तमंडळ राहत्याला ईदग्याजवळ गेले आणि बेत करू लागले की मोठा प्रयत्न करून पाहूया आणि बाबांसकट सगळे मग परतूया. परंतु बाबांनी त्यांना उलट समज दिली. ते म्हणाले, फकीर महा रागीट आहे, त्याच्या नादी लागू नका, तो मला कधीच सोडणार नाही. तुम्हीच येथून पळून जा. तो गावातून आताच येईल आणि तुमचा सत्यानाश करील. त्याचा क्रोध फार कठीण आहे, त्याचा राग मोठा कडक आहे. येताच तो रागाने लालभडक होईल. तुम्ही तडक येथून निघून जा आणि शिर्डीची सडक धरा. भक्तजन म्हणू लागले की आता काय करावे, बाबा तर अशी उलटी गोष्ट सांगतात. इतक्यात अचानक तो फकीर आला आणि विचारता झाला, पोरासाठी आलात काय? गोष्टी कसल्या करीत होता? त्याला शिर्डीला माघारी नेण्याच्या कष्टात पडू नका. असे जरी तो आधी बोलला तरी गावकऱ्यांपुढे तोही कचरला आणि म्हणाला, चला मुलाला शिर्डीला नेऊया, बरोबर मलाही घेऊन चला. अशा प्रकारे तो फकीर सर्वांबरोबर पुन्हा शिर्डीत आला. त्याला बाबांना सोडवेना आणि बाबांनाही त्याच्यापासून दूर राहावेना. तेव्हा हे कसे काय शक्य होईल ते कळत नव्हते. साई परब्रह्माचा पुतळा तर जव्हार अली भ्रमाचा भोपळा. देवीदासाने तो कसास लावला आणि शिर्डीत जव्हार अलीचा भोपळा फुटला. देवीदासाचा बांधा सुंदर, डोळे सतेज व रूप मनोहर होते. 10-11 वर्षांचा असताना तो प्रथम शिर्डीत आला होता. असा तो लहान वयाचा व कमरेला फक्त एक लंगोटी नेसलेला तीर्थवासी मारुतीच्या देवळात उतरला होता. अप्पा भिल्ल व म्हाळसापती त्याच्याकडे जात येत असत. काशीराम शिंपी वगैरे त्याला शिधा देत असत. अशा प्रकारे त्याचे महत्त्व वाढले. लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर बाबा आले त्याच्या आधी 12 वर्षे देवीदास शिर्डीस येऊन प्रथम वस्ती करते झाले. अप्पा भिल्लाला ते पाटीवर शिकवीत असत. व्यंकटेश स्तोत्र पढवून सर्वांकडून तोंडपाठ म्हणवून घेत असत आणि नित्य नियमाने अभ्यास चालवीत असत. हे देवीदास मोठे ज्ञानी पुरुष होते.
तात्याबाने त्यांचे गुरुत्व घेतले आणि काशीनाथ शिंपी वगैरे मुख्य शिष्य होऊन त्यांना शरण गेले. या लोकांनी देवीदासाच्या पुढे तो फकीर आणला आणि शास्त्रीय वादविवाद मांडला. देवीदासाने तो फकीर जिंकला आणि तेथून हाकलून लावला. तो मग तेथून जो निसटला तो वैजापुरास जाऊन राहिला. पुढे कित्येक वर्षांनी तो शिर्डीस आला आणि साईनाथांना नमस्कार करता झाला. आपण गुरु व साई आपला चेला हा त्याचा सर्व भ्रम नाहीसा झाला आणि पश्चात्तापाने तो शुद्ध झाला. बाबांनीही पूर्वीप्रमाणे त्याचा सन्मान केला. अशी बाबांची अगाध लीला आहे. निर्णय व्हायचा तेव्हा झाला, परंतु तो गुरु व आपण चेला ही भावना बाबांनी तोपर्यंत चालू ठेवली. त्याचे गुरुपण त्याला आणि आपले चेलेपण आपणाला, हाच येथील एक उपदेश साईनाथांनी स्वतः आचरणात आणला. आपण कोणाचे होऊन राहावे किंवा कोणाला आपले करावे याशिवाय असणे चांगले नव्हे. त्याशिवाय मोक्ष प्राप्त करणे शक्य नाही. बाबांच्या वागणुकीत हाच एक धडा आहे. परंतु ज्याच्या मनाचा निश्चय क्वचित आढळणारा असा ठाम असेल तोच निरभिमानरूपी गडावर चढू शकेल. येथे स्वतःच्या बुद्धीने मांडलेली चतुराई कामाला येत नाही. ज्याला आपले स्वतःचे हित साधायचे असेल त्याने अभिमान सोडून वर्तन ठेवावे. ज्याने देहाचा अभिमान जाळला त्यानेच हा देह सार्थकी लावला. तो मग परमार्थ साधायला कोणाचाही चेला होईल. बाबांची ही निर्विषय स्थिती पाहून सर्व लहान मोठे लोक मनात आश्चर्यचकित होऊन त्या लहान वयाच्या देखण्या मूर्तीचे कौतुक करू लागले. ज्ञानीजनांचे देहव्यापार पूर्वजन्मी केलेल्या कर्मांप्रमाणे होत असतात. त्यांच्याकडे हाती घेतलेल्या कामांची जबाबदारी नसते. कर्मांचे कर्तृत्व त्यांना मान्य नसते. जसे सूर्याला अंधारात प्रवेश मिळू शकेल तरच ज्ञानी पुरुषाला द्वैतभाव असेल. ज्यांना अवघे विश्व हे आपलेच रूप वाटते त्यांचा अद्वैताच्या ठिकाणीच मुक्काम असेल. हे गुरु शिष्यांचे आचरित साईनाथांचे परमभक्त म्हाळसापती यांनी ऐकविले. तसेच मी संपूर्ण कथन केले. असो, आता हे आख्यान पुरे. यापुढील चरित्र याहीपेक्षा गहन आहे. ते यथानुक्रमे सांगितले जाईल. ते ऐकायला सावध व्हा. मशीद पूर्वी कशी होती, किती प्रयत्नांनी त्यात फरशी बसवली गेली, साई हिंदू की मुसलमान हे नक्की कोणालाच कळत नव्हते. धोती पोती हटयोगाच्या साधनांपैकी पोटातील आतडी शुद्ध करण्याचा प्रकार खंडयोग, हटयोगातील साधनांपैकी शरीराचे तुकडे तुकडे करून पुन्हा ते जोडण्याचा प्रकार साई करीत आणि भक्तांचे भोग ते स्वतः भोगत. या सर्वांचे निवेदन काहीही न्यून न ठेवता चांगल्या प्रकारे पुढे होईल. हेमाड साईबाबांना शरण जात आहे.
हे कथेचे वर्णन म्हणजे त्यांचा चरणप्रसादच आहे. या पुण्यपावन कथेच्या श्रवणाने संकटे दूर होतील, सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या, भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा श्री साई पुनः प्रकटी भवन नावाचा पाचवा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो.